नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सातारा जिल्ह्यात पत्रकार दिन साजरा, मोहसीन शेख यांचा सन्मान. महायोगी गगनगिरी माध्यमिक विद्यालय, कापसेवाडी, जावली येथे पत्रकार दिनाचे औचित्य साधून आयोजित पत्रकार सन्मान सोहळ्यात मोहसीन शेख यांचा सन्मान करण्यात आला. बंधुत्व प्रतिष्ठानचे संस्थापक मोहसीन शेख यांनी विविध क्षेत्रात भरीव कामगिरी केल्यामुळे त्यांना सन्मानपत्र, शाल, घड्याळ, पेन, पुष्पगुच्छ व अनाथांचा नाद हे पुस्तक देऊन सन्मानित करण्यात आले. या सोहळ्यात राष्ट्रीय शिवव्याख्याते प्राध्यापक रवींद्र पाटील, ॲडव्होकेट विलास वहागावकर, माजी अभियंता शामराव शिरतोडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संवाद नात्याचा कवी डॉट कॉम निमित्त विशेष कवी संमेलनही झाले, ज्यात रुद्राक्ष पातारे, प्रसाद माळी, नारायण लांडगे पाटील, अनुकूल माळी, अनिल सपकाळ, रेश्मा जांभळे अशा अनेक कवींनी कविता सादर करून श्रोत्यांना खिळवून ठेवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक करडे यांनी केले, तर सुयश सामाजिक व शैक्षणिक संस्था नवी मुंबईचे अध्यक्ष रमेश संकपाळ यांनी प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त केले. भीमराव धुळप, धगधगती मुंबई दैनिकाचे संपादक भीमराव धुळप यांनी आभार मानले.